मी आपल्या सगळ्यांचा लाडका जादूगार जितेंद्र रघुवीर आणि आज आत्ता मी इथे बसलो आहे कणकवलीत आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की आम्ही दर एक वर्षाची गॅप घेऊन सिंधुदुर्गाच्या दौऱ्यावर येतो आणि आमची आजोबांपासूनची प्रथा आहे. आणि यावेळचं वैशिष्ट्य असं आहे की मागच्याच वर्षी आमचे सोळा हजार कार्यक्रम पुण्यामध्ये कंप्लीट झाले, तीन पिढ्यांचे मिळून. आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेब जे आहेत देवेंद्रजी आणि एकनाथजी यांच्या हस्ते आपल्याला ए बी पी माझा सन्मान पण मिळाला. आणि त्याच्यानंतर सिंधुदुर्गात येण्याचा योग राहिलेला होता, तो या आठवड्यापासून आपले सिंधुदुर्गात कार्यक्रम चालू होत आहेत. यातले हे जे पहिले कार्यक्रम आपण सादर करणार आहोत ते येत्या शनिवारी आणि रविवारी म्हणजे सहा आणि सात डिसेंबरला कणकवलीला मराठा नाट्य मंदिरला कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यात चौदा तारखेला हेच जे कार्यक्रम असणार आहेत ते मालवणला मामा वरेरकर नाट्यगृहाला असणार आहेत. आणि त्याच्या पुढच्या आठवड्यात वीस एकवीसला कार्यक्रम असणार आहेत ते वेंगुर्ल्याला असणार आहे वीसला संध्याकाळी आणि एकवीसला दोन कार्यक्रम कुडाळला बाबा वर्धम रंगमंचाला असणार आहे. तर असं सिंधुदुर्गाचा हा दौरा आखलेला आहे. आणि यावेळेला अनेक नवीन जादू आणलेत, कारण मागच्या वर्षी जेव्हा सोळा हजार कार्यक्रम पूर्ण झाले तेव्हाच अनेक नवीन अट्रॅक्शन ॲड केलेले होते आणि सिंधुदुर्गातले सगळे रसिक दर्दी आहेत, त्यामुळं दरवेळेला ते आम्हाला आल्यावर रिपीट येणारा ऑडियन्स खूप असतो आणि ते आम्हाला विचारतात की रघुवीर यावेळेला नवीन काय, तर त्यांच्यासाठी बऱ्याच नवीन जादू आणलेल्या आहेत. म्हणजे एका मोठ्या पिंजऱ्यामध्ये जायंट चिंपांजी कसा निर्माण होतो, तर बाली झू मॅजिक म्हणून एक नवीन जादू आणली. इतके वर्ष अनेक जादूगारांनी किंवा मी केलेले तुम्ही एखाद्या प्रेक्षकातल्या मुलगीला हवेत आधांतरी ही जादू पाहिली असेल, पण आता नवीन एक जादू अशी आणली आहे की प्रेक्षकातलीच मुलगी स्टॅच्यू ऑफ लिबर्टी जी अमेरिकेतली आहे, पुतळा स्वातंत्र्य देवीचा, त्याप्रमाणे उभी हवेत कशी आधांतरी होते, ही भारतात कोणीच जादू दाखवत नाही, ही आपण प्रथम आणलेली आहे. त्याचबरोबर एक आपला बिस्लरीचा साधा बाटला, त्याच्यात एक रुमाल आत टाकल्यानंतर तो नाच करायला कसा सुरुवात करतो, ही पण एक नवीन जादू या निमित्ताने सगळ्या रसिकांना दाखवायला आणलेली आहे. प्रेक्षकांच्या हातातनं स्टीलच्या रिंग आरपार कशा होतात, साधारणतः एक दीड वर्षापूर्वी डॉक्टर निलेश साबळे यांच्या हातातनं त्या रिंग पास करण्याचा प्रयोग मी केला होता चला हो द्याच्या सेटवर, तर तेव्हा तो प्रयोग फक्त त्या एपिसोड पुरता केला होता मी, पण तो लोकांना एवढा आवडला की आता मी तो प्रयोग नवीन आपल्या ह्याच्यात ॲड केला आहे प्रयोगात, की लोक येतात आणि त्यांच्या हातातनं रिंग आरपार कशा जातात, हाही तुम्हाला त्या निमित्ताने नवीन प्रयोग बघायला मिळेल. जपानवरनं आणलेली तीन भूतं, थ्री गोस्ट फ्रॉम जपान, हा खूप एक गाजलेला कार्यक्रम प्रयोग, तोही बघायला मिळेल. किंवा उडत्या फिरत्या बॉक्समधनं माणूस कसा निर्माण होतो, अमेरिका गॉट टॅलेंटला गाजलेली जादू. पूर्वी आपल्या कार्यक्रमाची सुरुवात ही अडीच तासाच्या कार्यक्रमाची साधारणतः एक दहा ते बारा छोट्या जादूंनी व्हायची, पण आता मोठे नवीन नवीन प्रयोग एवढे आलेत की अख्खाच्या अख्खा प्रयोग हा मोठ्या जादूनेच सजलेला आहे, लहान जादूंना त्याच्यात वेळ किंवा थाराच नाही. त्यामुळं लोकांना ज्यांना मोठे मोठे जादूचे प्रयोग जे लास वेगास किंवा परदेशात बघायला मिळतात ते या निमित्ताने बघण्याची संधी आहे. आमचे काही पिढ्यानपिढ्या येणारे रसिक आहेत जे आजी आजोबाच्या वयाचे आहेत आता आणि ते त्यांच्या नातवंडांना मुलांना घेऊन येतात, त्यांना काही जादू बघायला आवडतात जे आमच्या पिढीजात फेमस आहेत, म्हणजे स्टेजवर नोटांचा पाऊस किंवा हुदिनी बॉक्स, भूताचा नाच, या जादू पण तुम्हाला आहेतच, या नवीन पद्धतीने तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर सेट अख्खा नवीन बदललेला आहे, लाईट्स बदललेले आहेत. स्टेजवर आता मोठा चायनीज आठ फुटी डायनॉसॉर येतो आणि त्या डायनॉसॉरबरोबर मी फाईट करतो, ते पण एक खास आकर्षण असणार आहे. आत्ताची जी नवीन पिढी आहे त्यांना आता सध्या हॉलिवूडमधल्या काही सिनेमांचं खूप अप्रूप आहे. जसं डेडपूल हे कॅरेक्टर आहे मार्वलमधलं, किंवा थॅनॉस हे कॅरेक्टर आहे मार्वलमधलं, हे ॲव्हेंजर्स सिरीज सगळी. तर हे डेडपूल जर स्टेजवर आला तर, थॅनॉस स्टेजवर आला तर, मी डॉक्टर स्ट्रेंज या कॅरेक्टरप्रमाणे माझं शरीर एका जाडपत्रातनं आरपार केलं तर, या काही नवीन जादू आहेत, हे नवीन इफेक्ट आहेत, या नवीन पिढीला आवडतील असे इफेक्ट आहेत, ते पण आहेत. त्याबरोबर त्यांना मागाल तो पदार्थ देणारा खाऊचा डबा आहे, मान कापण्याचं मशीन आहे, हाताचा मधला भाग गायब होऊन परत कसा येतो, असे भरगच्च पन्नास प्रयोग अडीच तासात तुम्हाला बघायला मिळतील. काही जादू मी शिकवणार पण आहे खास. आता गॅदरिंगचा मौसम आहे, त्याचबरोबर सणासुदीला कुठे की मुलं जाऊन किंवा मोठी लोकं पण इनफॅक्ट हे प्रयोग शिकून दाखवू शकतील, असे काही जादूचे प्रयोग पण आपल्या प्रयोगात शिकायला मिळतील. आणि बऱ्याचशा प्रयोगांमध्ये प्रेक्षकातलेच वेगळे एज ग्रुपचे लोक स्टेजवर येऊन मदत करणार आहेत. असं नाही होणार आहे की माझे कलाकारांवर या जादू होतात, म्हणजे थोडक्यात हा शो इंटरॅक्टिव्ह असणार आहे आणि त्यामुळे याची धमाल अजून येणार आहे. तर आत्ता हे शो झाल्यावर परत तुम्हाला माहिती आहे की दोन वर्ष परत आपल्याला आपण या साईडला येत नाही, त्यामुळे सर्व रसिकांना आव्हान आहे की तुम्ही जरूर या कार्यक्रमाला, या नवीन बदललेला कार्यक्रम कसा वाटतो हे आम्हाला येऊन नक्की सांगा. मला खात्री आहे की हा कार्यक्रम तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. टायमिंग, आम्ही यातल्या बऱ्याचशा शोची टायमिंग ही मुद्दाहून संध्याकाळची ठेवलेली आहे, कारण आपल्या प्रयोगाला भरपूर विद्यार्थी संख्या आहेत आणि शनिवार रविवारचे प्रयोग आहेत, त्यामुळं त्यांना आजूबाजूच्या गावातली आठ दहा किलोमीटरच्या गावातली लोकं पण येतात, त्यांना जायला सोयीस्कर व्हावं परत म्हणून संध्याकाळचे आहेत. पण जी मोठी सेंटर आहेत जसं की कुडाळ आहे किंवा मालवण आहे, तिथे तिथले काही रसिक पण आहेत गावातले की जे व्यापारी बाजारपेठ असल्यामुळं त्यांना ती बाजारपेठ किंवा दुकानं बंद केल्याशिवाय यायला जमत नाही, त्यांच्यासाठी संध्याकाळी आठचा कार्यक्रम ठेवलेला. आणि जे लवकर ज्यांना आजूबाजूच्या गावातल्या लोकांना जायचं आहे त्यांच्यासाठी दुपारी चारचा आहे,
मालवणला दुपारी बाराचा एक आहे आणि संध्याकाळी सहाचा आहे.
सहाचा मालवणला ठेवला आहे, बारा आणि सहा
कुडाळला संध्याकाळी पाच आणि रात्री आठ.
आठ असे ठेवलेले आहेत. आणि इकडचे जे कार्यक्रम आहेत आपले कणकवलीचे ते शनिवारी संध्याकाळी सातला आहे आणि रविवारी संध्याकाळी सहाला आहे.
कणकवली. वेंगुर्ल्याचा सहाला आहे संध्याकाळी.
वें वेंगुर्ल्याचा संध्याकाळी सहाला ठेवलं.
रविवारचं पण.
मागच्या आठवड्यात रविवारी.
लोकांना सोमवारी परत सकाळी शाळा रुटीन चालू होतं, त्यामुळे कोकणातलं सुद्धा थोडंसं वातावरण बदललं आता.
हां, काय मिळालं चालेल. शनिवार.
लोक संध्याकाळच्या शोला जास्त गर्दी करतात. शाळांमध्ये येण्याचे दोन कारण असतात. मला माहिती आहे की शाळांमध्ये गॅदरिंग, स्पोर्ट्स आणि बाकीच्या याच्यामुळं ते बिझी असतात या महिन्यात, पण आमचं कारण दोन असतात. नंबर एक म्हणजे मी स्वतः इंजिनियर आहे, B production M S mechanical. तर मी पंधरा ते वीस मिनटं शाळेत मुलांना हे दाखवतो की जादू आणि शास्त्र कसे निगडीत आहेत, म्हणजे ते जे जे शिकतात गुरुत्वाकर्षण, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, हवेचा दाब, एअर प्रेशर, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड, चुंबकीय क्षेत्र, याचा आम्ही आमच्या प्रयोगात कसा वापर करतो याची मी काही प्रात्यक्षिकं दाखवतो. हा वीस मिनिटाचा सेशन असतो आणि हा आपण शाळांमध्ये जाण्याचं दुसरं कारण असं असतं की ही जी मुलं आहेत ही जरा मोबाईलच्या सगळ्या वेळ विळख्यात अडकलेली आहेत, तर ती त्यातनं बाहेर येऊन जरा विचार करतात की अरे हे असं पण असतं किंवा ही अशी कला आहे किंवा हे शास्त्राशी निगडीत आहे जे आपण शिकतो.
हां, बरोबर.
आणि प्रत्येकाला काय तिकीट काढून नाट्यगृहाला यायला जमतच असं नाही. त्यानिमित्ताने सर्वच मुलांना एक वीस ते पंचवीस मिनटं एक विरंगुळा मिळतो. तर आमचं शाळांना पण ज- या भागातल्या सगळ्या आव्हान आहे की तुम्ही आम्हाला याचं सहकार्य करा, कारण त्यानिमित्ताने मुलांपर्यंत आम्हाला पोचता येतं. कारण आजकालची मुलं न्यूजपेपरच वाचतात असं नाही, त्यांच्यापर्यंत पोचायचं असेल तर शाळाची मदत होते.
नाही, हो.
कारण जादू आणि सर्कस या आता अशा कला राहिलेल्या आहेत की ज्या करणारी लोकच खूप कमी राहिलेली आहेत.
बरोबर, हो.
या आपल्या कला आपल्याला टिकवायच्या असतील तर आपल्या लोकल शाळांनी आणि तिथल्या लोकांकडनं पण सहकार्याची अपेक्षा आहे. विद्यार्थ्यांना आम्ही खास प्रयोगाला, जनरली तुम्हाला माहिती आहे की इथे नाटक, गाण्याचे कार्यक्रम अनेक प्रयोग होतात आणि सध्याचे खर्च तुम्ही बघितलेत सगळीकडचे, तर पाचशे चारशे जी तिकीट तिकीटं जी असतात नॉर्मल, त्याला कोणीच डिस्काउंट देत नाही. पण आम्ही मुद्दाहून विद्यार्थ्यांना शंभर रुपये सवलत दिलेली आहे. विद्यार्थी विद्यार्थीचे भाऊ आणि इव्हन शिक्षक शिक्षकांना पण सवलत दिलेली आहे, कारण ते सुद्धा त्यांच्या वेगळं वेळापत्रकातनं त्यांनी प्रयोगाला यावं, त्यातलं सायन्स बघून त्या विद्यार्थ्यांना त्या पद्धतीने मार्गदर्शन करावं.
येणार.
आणि ॲक्च्युली कधी कधी असं पण होतं की एखादे एक दोन पालक येतात आणि त्या शाळेची सहा सात मुलं येतात, ती सहा सात मुलं आली तरी आम्ही सगळ्यांना शंभर रुपये सवलत देतो.
हं.
असं त्याला लिमिट नाही आहे काही की दोनच विद्यार्थ्यांना देणार किंवा एकाच विद्यार्थ्यांना देणार, तर त्याचा पण लोकांनी लाभ घ्यावा.
पण असं विद्यार्थी.
नेणं.
हो.